होळी रे होळी, तुपाबिना पुरणाची पोळी आहे अधुरी. तर आपण हे बघा दाणेदार असं तूप बनवणार आहोत आपण. तर एकदम दाणा दाणा तुपाचा कसा बनवायचा ते सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. तर हे बघा आपलं जो तूप आहे एकदम दाणा दाणा वेगळा झालेला आहे आपल्या तुपाचा आणि एकदम रवाळ असं तूप झालेलं आहे आपलं. तर तुम्ही नक्की या पद्धतीने तूप करून बघा, जेवढी तुमची मलाई असेल त्यापेक्षा दुप्पट निघेल आणि एकदम रवाळ दाणेदार असं तूप बनणार आहे आपलं. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा या या ठिकाणी मी सग साय साचून ठेवलेली आहे आणि साईमध्ये काय केलं ना, एकदा थोडी थोडी करत साय मी एवढं बाऊल भरला होता आणि त्यामध्ये मी एक दिवसाने अगोदर काय केलं ना, दही मिक्स केलं होतं अर्धी वाटी आणि मिक्स करून सा फ्रीजच्या बाहेर ठेवलं एक दिवसासाठी आणि परत दुसऱ्या दिवशी मी ते फ्रीजमध्ये ठेवलं. दही टाकल्याने काय होतं, आपलं जे तूप आहे ना ते आयुर आयुर्वेदिक बनतं, त्यामुळं दही टाका, दही स्किप करू नका. काही काही लोक काय करतात ना, फक्त दह्या याचं साईचं तूप काढतात, तर ते बरोबर नाही, ते आयुर्वेदिक नाही बनत. आणि हे बघा आपण काय केलं ना, जी आपलं जी साय होती ना ती आपण मिक्सरच्या भांड्याला फिरवून घेतली. जास्त हे पसारा पांगायची गरज नाही आहे. हे बघा आपलं काय आपण काय केलं ना, थोडं थोडं करत आपण मिक्सरच्या भांड्याला लावून घेतलं तर काय होतं, मिक्सरच्या भांड्याला दूध वेगळं आणि जे लोणी असतं ते डायरेक्टली वेगळं होऊन जातं. त्यामुळे ही सगळ्यात सोपी पद्धत आहे, तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. तर हे बघा आपली जी लोणी आहे ते दुधापासून वेगळं झालेलं आहे, आता साय वेगळं म्हणजे आणि लोणी वेगळं झालेलं आहे ते. हे बघा या पद्धतीने. आता बघा तुम्ही एकदम असा गोळा डायरेक्टली आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि हे बघा तुम्ही बघू शकता किती सुंदर असं लोणी आपलं तयार झालेलं आहे. एकदम असं नाही का मी दोन्ही हातं नाही यूज केले, एकाच हाताने यूज केलं, नाहीतर मी दोन्ही हातं यूज केले असते तर एकदम तुम्हाला मी गोळा दाखवला असता, त्याचा एकदम असा बॉलसारखा गोळा तयार होतो. आणि हे बघा तुम्ही किती छान असं आपलं लोणी तयार झालेलं आहे आणि एकदम दाणेदार. तुम्हाला मी समोर टिप्स सांगणारच आहे की कसं दाणेदार बनवायचं म्हणून. आणि एक वर्षभर जरी ठेवलं तरी त्याचा वास येणार नाही, बुरशी येणार नाही. तर ती बुरशी कशी येते, तुम्ही जेव्हा तूप काढायला ठेवता ना तेव्हा तुम्ही ते व्यवस्थित असं काढू देत नाही, त्यामुळं काय होतं ना, कच्चं राहिल्याने काय होतं, तुपाला वरून बुरशी यायला चालू होते. तर आपलं जे तूप आहे ते वर्षभर टिकेल असं आपण टिप्स सांगितलेले आहे समोर, त्यामुळं काय करा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हे बघा आपलं जे लोणी आहे ते तयार झालेलं आहे एवढं. आणि त्याला काय करायचं ना, आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे दोन ते तीन पाण्याने, जेणेकरून आपण जे कढताना कढायला ठेवतो ना आपण तूप, तेव्हा ते खाली जेव्हा साचतं ना त्याचं, तर ते जास्त निघत नाही, एकदम थोडंसं निघणार दोन ते तीन चम्मच छोटा नाश्त्याच्या चमच्यानी. आणि हे बघा किती सुंदर अशी लुसलुशीत आपली मलाई आहे ना, एकदम पांढरी शुभ्र अशी दिसते. तर हे बघा या पद्धतीने आपल्याला काय करायचं ना, त्याला धुवून घ्यायचं पाण्याने दोन तीन, जेणे जोपर्यंत त्याचं ज जे सफेद पाणी आहे ना ते निघत नाही तोपर्यंत आपल्याला दोन ते तीन पाण्याने धुवून काढायचं आहे त्याला. आणि मग आपलं जे तूप आहे ना त्याला जास्त वेळ लागत नाही काढायला, एक पंधरा ते वीस मिनटात आपलं जे तूप आहे ते कडून रेडी होतं. आणि हे बघा या पद्धतीने मी त्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असं आपलं लोणी तयार झालेलं आहे. आता ते गॅसवर ठेवलं आहे. गॅस प्रथम आपल्याला मोठा करून ठेवायचा, जोपर्यंत आपलं जे हे आहे ना लोणी वितळत नाही तोपर्यंत मोठा गॅस करायचा. नंतर आपल्याला हे सगळी प्रोसेस कमी गॅसवरच करून घ्यायची. तुम्ही बघू शकता किती सुंदर लागलेलं आहे त्याला. तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुमचा वेळही जास्त वायाला जा वाया जाणार नाही. आणि मी फक्त यामध्ये को मिक्सरचं भांडं, ही एक कढाई आणि एक पातेलं, या तीनच वस्तू भरलेल्या आहे, जास्त पसारा पण नाही पांगवलेला. आणि हे बघा आपलं जे तूप आहे ते वितळलेलं आहे. आणि आता गॅस बघा मी कमी करून ठेवलेला आहे. आणि आपलं जे तूप आहे ते बघा तुम्ही आता सु वितळणं चालू झालेलं आहे. आणि खाली जे आहे ना त्याचं एकदम थोडासा पूर्ण हे जेवढीसा आपलं लोणी आहे तेवढंही आपलं तूप निघणार आहे. तर तुम्ही बघू शकता आत्ताच दिसतंय ना रवाळ रवाळ थोडंसं. तर तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. बघा खाली बघू शकता तुम्ही संपूर्ण तूपच आहे फक्त, नाहीतर खाई वेगळ्या पद्धतीने केलं ना तर खाली पूर्ण असं ते लोण्याचं बसलेलं असतं आणि तूप थोडंसं निघलेलं असतं. तर तसं नाही, आपलं जे लोणी आहे ते आप आपण स्वच्छ धुवून घेतलं ना, ती एक ट्रिक्स आहे, ती खूप म्हणजे तुम्ही फॉलो कराच करा ती. त्याने काय होतं ना आपलं तुपाचा वास येत नाही. आणि दुसरी टिप्स म्हणजे ही तुळशीची पानं टाकायची आपल्याला त्यामध्ये. तुळशीच्या पाण्यानेही आपलं जे हे आहे ना ते कच्चं राहत नाही, त्याला वास येत नाही आणि आपलं जे तूप आहे ते एकदम पावित्र्य बनतं आहे. त्यामुळं काय करा ना, तुळशीची कडत असताना तुळशीची पानं टाका तीन ते चार आणि नंतर परत कडून घ्या. अजून एक टिप्स आहे आपली, तीही आपल्याला फॉलो करायची. आता हे बघा कडणं झालं ना आपलं, तर त्यात काय करायचं, शेवटला पाण्याची चार पाच थेंब टाकायची, जेणेकरून जे कच्चा पण तेवढा आहे ना तो त्या आपल्या तुपाचा निघून जातो. आणि आपलं तूप आहे ना पाण्याने काय होतं रवाळ बनलं जातं. त्यामुळे ही एक टिप्स आहे, ती पण फॉलो करा तुम्ही, आणि जेणेकरून तुमच्या वर्षभर तूप जे आहे ते खराब होणार नाही, वास येणार नाही, बुरशी येणार नाही त्याला. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि बघा आपलं जे तूप आहे ते पूर्ण रेडी झालेलं आहे.
तुम्ही बघू शकता लास्ट तळाला बघा तुम्ही एकदम थोडंसं निघलेलं आहे. मी दोन ते तीन चम्मच बोलले होते पण एक चम्मच पण भरणार नाही नाश्त्याचा. आणि हे बघा पूर्ण तूप आपलं रेडी झालेलं आहे. मी तुम्हाला फर्स्टला दाखवलं होतं, आपला जो डब्बा आहे ना तो पूर्ण एक किलोचा डब्बा आहे, तर तो एकदम नाही का पाऊण डब्बा भरला होता. तर हे बघा आणि आपलं जे तूप आहे ते रेडी झालेलं आहे. आणि तुम्ही बघा किती रवाळ असं तूप झालेलं आहे आपलं, एकदम पांढरं शुभ्र, याला ना बुरशी येणार आणि वास सुगंध तर अरे वा, एवढा सुगंध सुंदर येतो ना ह्या तुपाचा. आणि घरगुती तुपाची मजाच वेगळी असते, त्यामुळं तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि हे बघा तुम्ही किती छान असं रवाळ तूप झालेलं आहे आपलं. तर हे वर्षभर तुम्ही साठवून ठेवलं तरी त्याला काहीही होणार नाही आहे. आणि हे बघा, आणि तुपा पुरणाच्या पोळीवर अगर तूप नसेल तर पुरणपोळी खाण्याची मजाच येत नाही आहे. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला कशी वाटते याची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटू भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, एन्जॉय.